पण राजकीय विश्लेषकांच्या मते मुंबईमधील भाषिक मतविभागणी लक्षात घेतल्यास ठाकरे बंधू एकत्रित आल्यास सर्वात जास्त जागा जिंकतील, पण सत्तेपर्यंत पोहोचणं कठीण आहे. सत्ता आणायची असल्यास राज ठाकरेंना Congress घेणं अत्यंत आवश्यक आहे. मराठी मतांचे दोन्ही ShivSena, भाजप आणि Congress मध्ये होणारं विभाजन गृहीत धरलं जात आहे. त्याचवेळी भाजपकडे असणारे गुजराती समाजाचे तर Congress कडे असलेले एकोणीस टक्के मुस्लिम समाजाचं मतदान या निवडणुकीत गेम चेंजर ठरणार आहे. येत्या काळात ठाकरे बंधू एकत्र आल्यास एका मराठी मतापायी पडतील असं सांगण्यात येत असलं तरी शक्य नाही आहे. मुंबईमधील अनेक मराठी माणसं ही भाजप आणि eknathshinde यांच्या शिवसेनेला मानणारे आहेत. त्यामुळे मुंबईमधील अडतीस टक्के मराठी मतदा मतापैकी बारा ते पंधरा टक्के मतं ही भाजपला मिळू शकतात. तेवीस हे UddhavThackeray यांच्या शिवसेनेला मिळू शकतात. चार ते पाच टक्के मतं हे eknathshinde यांच्या शिवसेनेला आणि चार ते पाच टक्के मतं ही Congress ला मिळू शकतात. ही मतांची विभागणी लक्षात घेतल्यास मुंबई अन्य भाषिक मतदारांची टक्केवारी महत्त्वाची ठरते. यात मुख्य आहे ती भाजपची झुकलेली गुजराती समाजाची आणि आर भारतीय आघाडीकडे असलेली एकोणीस टक्के दलित आणि मुस्लिम समाजाची मतं ही निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. त्याशिवाय काही प्रमाणात उत्तर आणि दक्षिण भारतीय मतं ही Congress कडे वळू शकतात. हीच मतं भाजप आणि ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासाठी गेम चेंजर ठरू शकतात. दोन हजार सतरामध्ये झालेल्या मुंबई महापालिका निवडणुकीत एकसंध शिवसेनेला तीस पॉईंट एक्केचाळीस टक्के टक्के मतं मिळाली होती, तर भाजपला अठ्ठावीस पॉईंट तीस टक्के मतं मिळाली होती. पण Congress ला सोळा पॉईंट एकोणसत्तर टक्के मतं तर शिवसेनेला आठ पॉईंट बावन्न टक्के मते, तर राष्ट्रवादी Congress ला पाच पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के, समाजवादी पक्ष चार पॉईंट त्र्याहत्तर, अपक्ष सहा पॉईंट तीस टक्के मतं ही त्यांना मिळाली होती. शिवसेनेत उभी फूट पडली असल्यानं शिवसेनेची बारा ते पंधरा टक्के मतं ही कमी होऊ शकतात, तर Congress च्या मतांमध्ये फारसा फरक हा पडणार नाही. राष्ट्रवादी Congress च्या मतामध्ये विभागणी होणार आहे. दुसरीकडे आगामी काळात Congress शरद पवार यांची राष्ट्रवादी Congress, UddhavThackeray यांची ShivSena यांच्यासह मनसे एकत्र आली तर मतांची टक्केवारी चाळीस ते पंचेचाळीस टक्के होईल. त्यामुळे या परिस्थितीमध्ये सत्ता स्थापन करण्यापासून ठाकरे बंधूंना कोणीच रोखू शकणार नाही असे अंदाज वर्तवले जात आहेत.